वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम नारायण देवता प्रियंताम.
नेमकं वाढदिवसानिमित्त अंबाबाईला काय साकडं घातलेलं आहे, कशा पद्धतीनं आनंदोत्सव साजरा केला?
आज आमचे नेते Maharashtra चे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आणि वाढदिवसाची सुरुवात आम्ही आई अंबाबाईच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना मागून आई अंबाबाईला साकडं घालून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आठवडाभराचा कार्यक्रम त्या ठिकाणी लोकोपयोगी सप्ताह म्हणून आम्ही त्याला नाव दिलंय. आठवडाभर कार्यक्रम चालणार आहेत आणि आज आम्ही आई अंबाबाईला हेच सांगितलंय की जी व्यक्ती खरं बोलतं, जी व्यक्ती पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी राज्य चालवण्यासाठी काय कर्तृत्व लावायला लागतं ते सगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी कर्तृत्व लावून अजितदादा यांनी Maharashtra ला सांभाळायला लाडकी बहीण योजना तर एक मोठं उदाहरण आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की अगदी स्पष्ट बोलणारे, खरं बोलणारे, सरळ वागणारे आमचे अजितदादा यांनी सक्षमपणानं या Maharashtra ला अधिकारी वर्गांपासून ते जनतेला एक न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून Maharashtra चे मुख्यमंत्री अजितदादा पवार होऊ दे असं आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून आईला साकडं घातलंय. लवकरच आम्हाला विश्वास आहे की आई अंबाबाई एका कर्तृत्ववान नेत्याला, अनेक अधिकारी आम्हाला म्हणतात की दादा जर झाले तर निश्चितपणाने एक Maharashtra एक वेगळ्या उंचीवर राहील. तर आम्ही आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून दादांना मुख्यमंत्री करावं, त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभावं त्यांना आणि त्यांच्या परिवाराला अशी प्रार्थना केली.